मित्रांनो, मी आता आम्ही सर्वजण फ्रेश होऊन निघलेलो आहोत आणि आम्ही ओल्ड गोव्याला चाललेलो आहोत चर्च बघण्यासाठी. रात्री आम्ही त्या ठिकाणी आलो होतो, डान्सिंग बोट आणि क्रूजमध्ये गेलो होतो. आता आम्ही ओल्ड गोव्याला चाललेलो आहोत आणि परत पाऊस लागलाय बघा. आज सकाळपासून पाऊस नव्हता आणि आता पाऊस लागलाय. 3:45, 4:45 वाजले ना पाऊस लागलाय.
ऊन आणि पाऊस होता म्हणलं आता येऊन बसू ना दीदी.
चलो, मेरे शर्ट खाए वो अच्छे हुए, बारिश तो आ गई ना, छाता नहीं लेके आए.
अभी जाएगी भी बोलो. जाएगी, जाओ जाओ.
नाही, ऊन आणि पाऊस म्हणजे जाईल.
आता पाऊस गेलेला आहे आणि मी आणि सर्व आमची फॅमिली Old Goa चर्चला चाललेलो आहोत. चला, तुम्हाला चर्चचा आता व्हिडिओ दाखवणार मी. आता मी इथे पोहोचलेलो आहे आणि इथे पार्किंगला गाडी लावलेली आहे इथे. चला जाऊ आपण पुढे.
आराम आराम चालू. चल. या घसरगुंडीवर.
डॉग कसे झोपलेत बघा.
बघे ना. छत्रपती.
या साईडला इकडे वॉशरूम आहे, टॉयलेटसाठी शौचालय. का आता ह्यांची इच्छा असेल तेवढी. आमचे फोटोशूट चालू आहे इकडे. मित्रांनो, आता आम्ही चर्च दोन्ही पण बघितलेले आहे तिथले साऊथ ओल्ड गोव्याचे. तर चला जाऊ आपण पुढे, दुसरे मंदिर वगैरे गोव्याचे असतील ते बघू.
आपला चायू.
बोटी
पुढे ते बोटिंगचा झुमिंग मध्ये घ्या, चालूच आहे.
तेव्हा बोटी जाऊचं काय जाऊचं बोटी फिर बे झाला बे झाला नाही झाला. आलं तर आता का मला आली बोट.
आता मी ओल्ड गोवा साऊथ मधून इकडे यायला निघालो होतो आणि ट्रॉफिक कमीत कमी आम्हाला मला वाटते एक तास तरी झाला असेल या ट्रॉफिकमध्ये.
खूप अच्छी दिखली.
खूप ट्रॉफिक आहे आणि मॅपवर तुम्ही बघू शकता अजूनपर्यंत खूपच लाल आहे. जिथे आम्हाला 25-20 मिनिटामध्ये पोहोचत तिथे आम्हाला एक तास म्हणजे 1.5 तास टोटल चालू झाला. तर अजून 47 मिनिटं अजून दाखवतात, 48. चला जाऊ आम्ही, गाडीतच बसलो सर्वजण. पप्पा माझे बघा आरामात बसलेत, सिस्टर, भाऊजी आहेत, बायको आहे, मुलगी, भाचे. चला पुढेच आपण गाडी चालवतो सध्या. बोल
ते खाऊ नको.
बोल बोल गाणी बोल गाणी.
तुझको तुझको चला चना आया तेरी मैं लाई चोरिया, तेरी मैं लाई चोरिया, आ तेरी मैं लाई चोरिया.
हा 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 बोल दुसरा पुढं.
तुझको तुझको चला चना आया तेरे मेरी
हा
पुढचं बोल.
मच्छ पुलिया
तूने तूने
बोल पुढं गाणी,
मच्छ पुलिया
पुढं बोल.
तूने बोल, तूने बोल. काही नाही, संपला येडा आहे.
चमड़ा
तबला बोल.
चला भाच्याचा गाडी संपला. भाच्या बोलतोय आपण ट्रॉफिक मध्ये जाऊत. गाडी चालवताना सुद्धा मोबाईल हातात घेणं चुकीचं आहे.
कॉपी काही टॉकी मध्ये फिरायला
चला
150 meters at the roundabout, take the
मित्रांनो, मी महाराजांची आपली वॉल्यूम मध्ये मूर्ती बनवली होती. तर इथे गोवा पॉइंट आहे हा, तिथेच मी बनवली होती. पाऊस वगैरे खूप पडून गेलाय, म्हणजे भरपूर पाऊस पडला होता, तरी पण महाराजांची प्रतिमा पाहू शकता तुम्ही. हे बघा, नाव वगैरे महाराजांचं तसंच आहे. महाराजांची प्रतिमा तुम्ही बघू शकता. आणि आपलेच कोणतरी म्हणजे महाराजांचे पहिरेदार त्यांनी बघा महाराजांच्या प्रतिमेत काही इजा न होण्यासाठी म्हणून त्या जाला वगैरे कसं लावलेलं आहे बघा. तुम्हाला जर माझी ही प्रतिमा आवडली असेल तर नक्की माझ्या या व्हिडिओला माझ्यासाठी तरी लाईक करा. चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye. माझ्या गोव्याची ट्रिप इथंच संपवतो मी. तर चला भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.